नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्थानिक गुन्हे शाखा बीडची पुन्हा एकदा उल्लेखनीय कामगिरी. गावठी कट्टा व जिवंत काडतुसासह सराईत गुन्हेगारास केले जेरबंद. विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र संभाजीनगर यांनी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बीड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना कारवाई करण्याचे आदेश देऊन मार्गदर्शन केले आहे. दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या आदेशान्वये वरून अभिलेखावरील पाहिजे व अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना सहाय्यक फौजदार हनुमान खेडकर स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की इसम नामे इम्रान जबी पठाण राहणार आझादनगर माजलगाव याच्याकडे विनापरवाना गावठी पिस्टल आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने त्यांनी सदर माहिती तात्काळ पोलीस निरीक्षक श्री संतोष_साबळे स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना कळवली. त्यानंतर पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व पथकास मार्गदर्शन करून आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिल्याने पथकाने बातमी ठिकाणी जाऊन माजलगाव येथील मंगलनाथ मंदिराच्या पाठीमागील परिसरात वरील इसमास सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतले. सदर इसमास पिस्टलबद्दल बारकाईने विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातून एक गावठी लोखंडी पिस्टल व एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला असून तो जप्त करण्यात आला आहे. आरोपी नामे इम्रान जबी पठाण राहणार आझादनगर माजलगाव याच्यावर माजलगाव शहर शरीराविषयक व मालाविषयक गुन्हे दाखल आहेत. आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास चालू असून आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे माजलगाव शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस ठाणे माजलगाव शहर व स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील अधिकारी व अंमलदार संयुक्तपणे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नंदकुमार_ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन_पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील पोलीस निरीक्षक संतोष_साबळे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार हनुमान खेडकर, पोलीस हवालदार विकास राठोड, दीपक खांडेकर, तुषार गायकवाड, बाळू सानप, देविदास जमदाडे, अश्विन कुमार सुरवसे आणि चालक नामदेव उगले आदींनी केली आहे.